देशातील सर्वच प्रादेशिक पक्षांना घराणेशाहीचा शाप आहे. सध्या झारखंड हे राज्य राजकीय चर्चेत आहे. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रांचीच्या कथित जमीन घोटाळ्यात अडकलेले हेमंत सोरेन यांनी बुधवारी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर ईडीने त्यांना अटक देखील केली. आता चंपई सोरेन हे झारखंडचे नवीन मुख्यमंत्री असतील. आतापर्यंत हेमंत सोरेन यांची पत्नी कल्पना सोरेन यांचे नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर होते. मात्र बुधवारी विधिमंडळ पक्षाची बैठक झाली तेव्हा चंपई सोरेन यांचे नेतेपदी निवड करण्यात आली. त्याचे कारण भावजयांमधील वाद. सोरेन कुटुंब हे झारखंडमधील सर्वात मोठे राजकीय कुटुंब मानले जाते. हेमंत सोरेनच्या आधी त्यांचे वडील आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे प्रमुख शिबू सोरेन हे झारखंडचे तीनदा मुख्यमंत्री होते. त्यामुळे त्याच कुटुंबातील कोणीतरी मुख्यमंत्री होणार अशी शक्यता होती. राजकीय कुटुंबातून आलेल्या कल्पना सोरेन या राजकारणापासून दूर असल्या तरी गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नावाची बरीच चर्चा झाली होती. एवढेच नाही तर सीता सोरेन यांचेही नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत पुढे आले होते. सीता सोरेन या हेमंत सोरेनच्या मोठ्या भाऊ दुर्गा सोरेन यांच्या पत्नी आहेत. 2009 मध्ये दुर्गा सोरेन यांचे निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठांकडे दुर्लक्ष करून कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री केले असते तर कुटुंबात दुरावा निर्माण होऊ शकला असता असे मानले जाते. कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री केल्यानंतर कुटुंबामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. मंगळवारी आमदारांची बैठक पार पडली त्यावेळेला अनेक आमदार उपस्थित नव्हते. युती सरकारमध्ये एकूण 49 आमदार आहेत, परंतु त्यापैकी केवळ 35 आमदार बैठकीला उपस्थित होते. या बैठकीला न आलेले आमदार कल्पना सोरेन यांच्याऐवजी सीता सोरेन यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी करत असल्याचे सांगण्यात येत आहे. काही काळापूर्वी कल्पना सोरेन यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आल्याच्या चर्चेवर सीता सोरेन म्हणाले होते की, मी सोरेन कुटुंबाची मोठी सून आहे. माझ्या पतीने झारखंड निर्मितीसाठी बराच काळ प्रचार केला होता. मी हेमंत सोरेन यांना माझा उत्तराधिकारी मानलं, इतर कोणालाही नाही. अशा स्थितीत कल्पना सोरेन यांचे नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आल्याने पक्षात फूट पडण्याचा धोका वाढलाय. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना दावा केला की 29 पैकी 18 आमदार हे कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री म्हणून निवडण्यास तयार नव्हते. कल्पना सोरेन यांच्याऐवजी हेमंत सोरेन यांचे भाऊ बसंत सोरेन यांना मुख्यमंत्री म्हणून बसवण्याची मागणी 18 आमदार करत असल्याचा दावाही निशिकांत दुबे यांनी केला होता. मात्र भावजाईंच्या वादामध्ये सोरेन कुटुंबाकडून मुख्यमंत्रीपद निसटले. देशातील प्रादेशिक पक्षांमधील घराणेशाही आणि कुटुंबातील कलहही या निमित्ताने पुढे आलाय.